हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Botany. Botany चा मराठीत अर्थ वनस्पतीचा शास्त्रीय पद्धतीने केलेला अभ्यास, वनस्पतीशास्त्र किंवा वानसशास्त्र होत आहे. Botanyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The life sciences include biology and botany. दुसरा वाक्य आहे, He studied botany at university. तिसरा वाक्य आहे, Botany deals with the study of plants. चौथा वाक्य आहे, They shared a common interest in botany.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.